नमो बुद्धाय, जय भीम. नमस्कार मंडळी, मी Shital Sawale, तुमचं मला चॅनलवर मनापासून स्वागत आहे. मी तुमच्यासाठी एक नवीन चॅनल घेऊन आली. आता तुम्ही म्हणसान या चॅनलवर असं काय आहे नवीन, तर तसं काही नाही, आपले विदर्भच आहे, विदर्भातलीच भाषा आहे. तुम्हाला काही जणांना असं असते की विदर्भातली भाषा बोलायला लय आवडते, ऐकायला आवडते, इकडचे स्पेशल काय आहे हे पाहायला आवडते, खायला आवडते, इकडचं आणखीन राहणीमान कसं आहे, मॉर्निंग रुटीन कसं असते, संध्याकाळचं कसं असते, ह्या लय गोष्टी काही जणांना जाणून घ्यायच्या असतात किंवा माहीत करून घ्यायच्या असतात किंवा आवडते किंवा एखाद्याला आवड असते की ह्या सगळ्या गोष्टी ऐकून घ्या. तर मग असंच काही मला चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटेल. तुम्हाला जर विदर्भ जाणून घ्यायचा असेल, विदर्भातली भाषा आवडत असेल तर मला चॅनलला नक्की subscribe करा, लाईक करा. आणि हे आमचं अंगण आहे, आमच्या दारातच मी बसली होती, दारातच बसली होती गहू निवडायला. आणि मला 6 महिन्याचं पोरगं आहे, आश्रय नाव आहे त्याचं. तो झोपला होता म्हणून मी बाहेरच बसली गहू निवडायला. आणि हे जे दिसते बदामचं झाड, त्या बदामच्या झाडाला आमच्या घरची गाय बांधली होती. ते समोरचं घर नाही आमचं, ते बाजूच्याच आहे, ते फक्त त्यांचं आणि आमचं अंगण एकच होते. तर दुपारच्या टायमाला मी अशीच गहू निवडत बसली होती म्हणून विचार आला. तर माझ्या चॅनलला नक्की subscribe करा, तुमच्यासाठी आणखी नवीन व्हिडिओ घेऊन येईन. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.